निवडणुकीच्या भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि इतर पक्षांचे दौरे सुरू असताना शेलार यांच्या भेटीला विशेष महत्त्व होते. यावेळी विविध राजकीय प्रश्नांना दिलखुलास उत्तरे देताना शेलार यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य युतीवर जोरदार टीका केली. पत्रकारांनी युतीबद्दल प्रश्न उपस्थित केला असता राज आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र येण्यासाठी कोणती भीती अडथळा ठरते, असा खोचक प्रश्न शेलार यांनी उपस्थित केला. दोघांनी एकत्र येणार की नाही हे तरी एकदा स्पष्ट करावे. आम्ही एकत्र आहोत असे जाहीर करण्याची हिंमत त्यांच्यात आहे का, असा टोला लगावत त्यांनी ठाकरे बंधूंवर निशाणा साधला. दोघांच्या भूमिका सतत बदलत असल्याने जनतेत संभ्रम निर्माण होत असल्याचाही आरोप त्यांनी केला. दुधनी नगरपरिषद निवडणुकीच्या दृष्टीने भाजप सज्ज असून दौऱ्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचा विश्वासही शेलार यांनी व्यक्त केला. ठाकरे बंधूंवरील टीकेमुळे सोलापूरच्या राजकीय वातावरणात नवचैतन्य निर्माण झाले आहे.
नाही, मुळात त्यांना घोषित कसं करू द्या, ते एकत्र आहेत. नाही, जवळपासचा काय अर्थ नसतो निवडणुकीत, जवळपासला काहीच अर्थ नसतो. जे होईल निर्णय त्याच्यानंतर पुढे बोलतायत. आज तरी त्यांना दोघांना असं काय आहे, अशी कुठली भीती आहे की त्यांना एकत्र यायचं तर ते घोषित करत नाही? असा काय अविश्वास आहे दोन पक्षांमध्ये आपापसात असेल तर, की ते अजून आम्ही एकत्र आहोत हे घोषित करत नाही? कुठेतरी माशी शिंकते आहे. मग त्यांनी एकदा ते ठरवावं, एकमेकावर विश्वास आहे की नाही, अविश्वास आपापसात आहे की नाही, दोघं एकत्र येण्याची हिंमत, शब्द वापरतोय मी, आहे की नाही, तर त्यांनी एकदा ठरवावं. त्यांनी एकदा ठरवून घोषित केले, 100 प्रश्न विचारीन मी, 100 सोडणार नाही बिलकुल.